कथा सुरू. गावाचं नाव होतं पंढरपूरच्या सीमेवरचं एक छोटंसं गाव, सोनवाडी. गावात सर्वत्र दिवाळीची लगबग होती. घराघरात दिवे लावले जात होते, मुलं फटाके फोडत होती आणि स्त्रिया रांगोळ्या काढत होत्या. पण त्या सगळ्या आनंदाच्या वातावरणात गावाच्या एका टोकाला काळ्या मातीच्या एका झोपडीत बसलेला एक माणूस मात्र उदास होता. तो होता गणू बापू, स्वामी समर्थांचा एक प्रामाणिक भक्त, पण आयुष्याने खूप मार खाल्लेला. पत्नीचा मृत्यू झालेला, एकुलता एक मुलगा आजारी आणि पोट भरण्यासाठी हातात कामही नाही. गावात लोक म्हणत, गणू बापू फक्त जय जय रघुवीर समर्थ म्हणत फिरतो, पण उपाशी राहतो. गणू मात्र मनात म्हणे, स्वामी आहेत ना, ते पाहतात, ते सगळं पाहतात. एक अंधारातली दिवाळी. त्या वर्षी दिवाळी आली तरी गणूच्या घरात ना तेल होतं ना दिवा. मुलगा भिक्या खोकत म्हणाला, बाबा, सगळ्यांच्या घरात दिवे लागलेत, आपल्या घरात अंधार का आहे? गणूचं मन तुटलं. त्याने फाटकी अंगरखई काढून मुलाच्या अंगावर घातली आणि म्हणाला, अरे, आपल्याकडे स्वामी समर्थांचा दिवा आहे ना रे, तेच उजेड करतील. असं म्हणून गणू बाहेर निघाला. रस्त्याच्या कडेला बसलेल्या एका म्हाताया फकीराला त्याने पाहिलं. फकीराने हातातलं कुपीचं तेल दाखवत म्हटलं, हे घे बाबा, हे तेल घे, देवाच्या नावाने देतो. गणू म्हणाला, पण माझ्याकडे पैसे नाहीत रे बाबा. फकीरा हसला, स्वामी समर्थ देतील रे, तू दिवा लाव, बाकी ते बघतील. गणूने तेल घेतलं आणि घरी आला. त्याने स्वामी समर्थांची जुनी झिजलेली फोटो फ्रेम साफ केली, तिच्यासमोर छोटा दिवा ठेवला आणि म्हटलं, जय जय रघुवीर समर्थ. त्याच वेळी घरातला अंधार जणू हलला आणि मंद प्रकाशाने खोली उजळली. दोन. दिव्याचा चमत्कार. त्या रात्री गावात सगळ्यांनी लक्षात घेतलं की गणू बापूच्या झोपडीतून एक विचित्र तेज बाहेर पडतंय. लोक म्हणाले, तो गणूचा दिवा इतका उजळ कसा? तेल तर त्याच्याकडे नसतं. गणू मात्र ध्यानात बसला होता. त्याच्या डोळ्यांसमोर दिव्याचं ज्योत जिवंत झाली आणि त्या प्रकाशातून एक तेजस्वी आकृती प्रकट झाली. shree Swami Samarth. त्यांचा आवाज मंद पण गूढ होता. गणू, तू दिवा पेटवला विश्वासाने, म्हणून हा प्रकाश तुला आशीर्वाद देतो आहे.
गणू जमिनीवर कोसळला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. स्वामी, माझा मुलगा आजारी आहे. औषध नाही, अन्न नाही. स्वामी म्हणाले, तू केवळ दिवा नाही लावला, तू श्रद्धेचा दीप पेटवला आहेस. उद्या पहाटे जो पहिला माणूस तुझ्या दारी येईल, त्याचं बोलणं ऐक आणि विश्वास ठेव. ते म्हणताच प्रकाश हळूहळू मंद झाला आणि गणू परत ध्यानात गेला. तीन. दुसऱ्या दिवशीचा आश्चर्य. पहाट झाली. गणूने डोळे उघडले. मुलगा भिक्या शांत झोपलेला होता, पण आता त्याचा श्वास स्थिर होता, ताप गायब झाला होता. गणूने हात जोडले. swami samarth, तुम्ही ऐकलंत माझं प्रार्थना. त्याच वेळी दारावर ठकठक झाली. दारात एक व्यापारी उभा होता, शिवलाल सेठ. तो म्हणाला, बापू, मी काल तुझ्या झोपडीच्या बाजूने गेलो. त्या दिव्याचा प्रकाश माझ्या मनात गेला. मला स्वप्नात स्वामी समर्थांनी सांगितलं, त्या गरीब भक्ताला मदत कर, म्हणून मी आलोय. शिवलाल सेठने एक पिशवी दिली. त्यात गहू, साखर, नवीन कपडे आणि थोडे पैसे होते. गणूचे डोळे भरून आले. चार. स्वामींचा दिवाळीचा वरदान. त्या दिवशी गणूने पहिल्यांदा आपल्या झोपडीत दिवाळी साजरी केली. मुलगा भिक्या हस्त फटाके फोडत होता. गणू म्हणाला, स्वामी समर्थांचे आशीर्वाद फटाक्याच्या प्रकाशासारखे आहेत, क्षणात सगळा अंधार दूर करतात. रात्री पुन्हा गणू ध्यानात बसला. स्वामींचं तेज पुन्हा प्रकट झालं. गणू, तू विश्वासाने चालला म्हणून तुला फळ मिळालं. पण लक्षात ठेव, दिवा फक्त तेलाने नाही पेटत, तो श्रद्धेने पेटतो. पुढच्या वर्षी तू इतर गरिबांना दिवे दे. गणू नम्रपणे म्हणाला, हो स्वामी, मी प्रत्येक वर्षी तुमच्या नावाने गरिबांच्या झोपडीत दिवे पेटवीन. पाच. गावभर प्रसार. दुसऱ्या दिवशी सगळं गाव गणू बापूच्या घरी जमलं. सगळ्यांनी दिवा पाहिला. तो दिवा अजूनही तेजाने झळकत होता, पण आश्चर्य म्हणजे त्यातलं तेल संपलेलं नव्हतं. गावातील वडील म्हणाले, हा दिवा आता गावाचा दीप आहे. गणू बापूच्या श्रद्धेमुळे स्वामी समर्थांनी या गावावर कृपा केली आहे. गणूने सगळ्यांना दिव्याचं महत्त्व सांगितलं आणि म्हणाला, स्वामी समर्थांचा दीप कधी विझू देऊ नका. अंधारात असताना फक्त त्यांचं नाव घ्या, जय जय रघुवीर समर्थ. त्या दिवसानंतर सोनवाडी गावात दरवर्षी स्वामी दीपोत्सव साजरा केला जाऊ लागला.
लोक गरिबांच्या घरी दिवे लावू लागले, अन्नदान करू लागले आणि सगळीकडे भक्तीचा प्रकाश पसरला. सहा. शेवट, उजेडाचा अर्थ. काही वर्षांनी गणू वृद्ध झाला, पण प्रत्येक दिवाळीत तो आपल्या झोपडीत तोच दिवा पेटवत असे. त्याचा मुलगा आता मोठा झाला होता. गावात लोक त्याला भक्त भिक्या म्हणत. एका रात्री गणू ध्यानात बसला आणि शांततेत म्हणाला, स्वामी, तुम्ही दिलेला दिवा आता गावभर पेटलाय. माझं काम पूर्ण झालं. त्याने डोळे मिटले आणि त्या क्षणी दिव्याची ज्योत अचानक अधिक तेजाने झळकली. लोक म्हणाले, गणू बापू स्वामींच्या धामाला गेले. त्या क्षणी गावात एक मंद वारा आला आणि प्रत्येक घरातले दिवे आपोआप अधिक उजळले. जणू श्री स्वामी समर्थांनी आकाशातून आशीर्वाद दिला. भक्तीचा प्रकाश कधी विझत नाही. कथा समाप्त. संदेश: दिवाळी म्हणजे फक्त बाहेरील दिवे नव्हे, ती श्रद्धेचा, भक्तीचा आणि विश्वासाचा उजेड आहे. जो जय जय रघुवीर समर्थ म्हणत दिवा लावतो, त्याच्या जीवनात स्वामी समर्थ स्वतः प्रकाश बनून उतरतात.
तर कहाणीमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. या सर्व व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच व्हिडिओसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहण्यासाठी आपले मनपूर्वक धन्यवाद.